सर्वात मोठे breaking news. Operation flush out या विशेष मोहिमेअंतर्गत नांदेड पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक आणि उपशाविरोधात कठोर कारवाई केली आहे. दिनांक जुलै एकतीस दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे श्रीमती डॉक्टर अश्विनी जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी, कंधार यांच्या नेतृत्वाखाली उस्माननगर पोलीस स्टेशनच्या पथकाने मौजे येळी आणि कौडगाव येथील गोदावरी नदी पात्रात छापा टाकला. यावेळी काही व्यक्ती अवैधरित्या वाळू उपसा करताना आढळून आल्या. पोलिसांना पाहताच ते नदीत उड्या मारून पळून गेले. पोलिसांनी घटनास्थळावरून सुमारे चार कोटी बहात्तर लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये शून्य सात जेसीबी, शून्य चार मोठ्या फायबर बोटी, शून्य सहा छोट्या इंजिन बोटी आणि पन्नास ब्रास काळ्या रेतीचा साठा यांचा समावेश आहे. तहसील कार्यालय लोहा यांच्याकडून पंचनामा करून अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी कारवाईत सहभागी असलेल्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे कौतुक केले आहे. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. आपल्या न्यूज चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.